हॅलो एव्हरीवन, तुम्ही सर्व कसे आहात? बरे आहात ना? आज तुमच्यासाठी मी खूप छान, सोपी, कमी साहित्य लागणारी, सर्वांना आवडणारी अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. माझ्या रेसिपीचं नाव आहे गवाराच्या शेंगांचा ठेचा. साहित्य खूप कमी लागणार आहे याला. आणि गवार म्हटलं की शक्यतोवर छोटे मुलं नाक मुरडतात, खात नाहीत. छोट्याचंच काय, <laughs> बऱ्याचशा अशा मोठ्या व्यक्ती आहेत की त्यांना गवाराची भाजी आवडत नाही. तर मी ज्या पद्धतीने जसं सांगेल जसं तुम्ही केलं तर न खाणारेसुद्धा खायला लागतील, ही माझी <laughs> गॅरंटी आहे. त्याच्यामुळे तुम्हाला सर्व व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. चला तर मग आपण कृती कशी करायची हे सुद्धा जाणून घेऊया. हे बघा, गवाराच्या शेंगा ह्या वर्षभर मिळत असतात. त्या मार्केटमधून आणल्या आणि त्याचे छोटे छोटे त्याला स्वच्छ धुवून घेतलं, त्याला ड्राय केलं बघा आणि त्याचे छोटे पीस करून घेतलेले. एक वाटी जर गवाराच्या शेंगा असतील तर अर्धी वाटी शेंगदाणे हे प्रमाण ठेवायचं. अर्धा टीस्पून जिरं आणि एका वाटीसाठी मी ह्या 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. यामध्ये बघा ह्या बॉटल ग्रीन, डार्क ग्रीन त्या पण घेतलेल्या आहेत. 2 माझ्या आवडीच्या मिरच्या आहेत त्या, त्याला टेस्ट खूप छान असते. आणि तिखट तुमच्या आवडीनुसार, ज्यात तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि 4-5 लसूण पाकळ्या घ्यायच्या. हे एका वाटीचं प्रमाण, मग तुम्ही कितीही प्रमाणामध्ये बनवू शकता. आता गवारमध्ये काय विटॅमिन्स असतात, यामध्ये विटॅमिन सी, के, ए, बी याशिवाय protein, calcium, iron, phosphorus, fibre याशिवाय याची पचनसंस्थेला खरंच खूप मदत होते. ब्लड शुगर कंट्रोलमध्ये राहते, कोलेस्ट्रॉल नियंत्रित करते आणि आपलं हृदय आणि याच्या सेवनाने हृदय चांगलं राहते. वजनसुद्धा फायबरचं प्रमाण असल्यामुळे आपलं वजन कमी होण्यास मदत होते. आणि याचा हा पण एक सांगणार आहे की याचं अतिप्रमाणात सेवन नॉर्मल नाही. अतिप्रमाणात सेवन जर केलं अधिक मात्रेमध्ये तर गॅस होऊ शकतात, थोडीशी पोटदुखी होऊ शकते. ज्यांना लूज मोशन असेल त्यांनी त्यावेळी ह्या गवाराच्या शेंगाचं सेवन करायचं नाही, थोडंसं मळमळल्यासारखं होते. परंतु आपण कोणतेही अतिप्रमाणात खातच नाही, त्याच्यामुळे ही भाजी खूप बेस्ट आहे लहान मुलांसाठी, तर खूप पौष्टिक मोठ्यांसाठी सुद्धा. तर बघा आता याची कृती कशी करायची, प्रमाण तुम्हाला सांगितलेलं आहे. ह्या ज्या गवाराच्या शेंगा आहेत ह्या भाजून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता, हे बघा मी तव्यावर थोडंसं तेल टाकलं आणि भाजून घेतलेले आहेत. ह्या ज्या हिरव्या मिरच्या आहेत त्याचे छोटे छोटे पीस केलेले आहेत, ह्यासुद्धा मी तव्यावर भाजून घेतलेल्या आहे. लसूणसुद्धा थोडासा, हे बघा तुम्ही डॉट, त्याला थोडासा भाजून घेतलेला आहे. हे जिरं पण भाजून घेतलेलं आहे आणि शेंगदाणे भाजून घेऊन याची अशी जाडसर अशी भरड केलेली आहे, तुम्ही बघू शकता ही.
मिक्सरला पल्स मोडवर ठेवायचं आणि सुरू बंद सुरू बंद करायचं, असं करून घ्यायचं, किंवा तुम्ही शेंगदाणे कुटूनसुद्धा घेऊ शकता. तर चला आता त्याची कृती कशी करायची, हे एक वाटीचं प्रमाण तुम्हाला दाखवण्यासाठीच ठेवलेलं आहे. आपण याची कृती बघूया. चला तर आपण किचनमध्ये जाऊया. तुम्ही बघू शकता हा माझा लोखंडाचा खोल तवा आहे आणि ह्या ज्या हिरव्या मिरच्या आहेत बघा, ह्या हिरव्या मिरच्या तर याचे छोटे पीस करून मी तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला अगोदरच दाखवलेले, ह्या भाजून घेतलेले आहेत. गवारसुद्धा भाजून घेतलेली आहे, जिरं लसूण, परंतु तुमच्यासाठी मी पुन्हा एकदा दाखवणार आहे. हे बघा, गॅस सुरू आहे, तवा तापलेला आहे. आता आपण ह्या शेंगा टाकणार आहोत. छोटे पीस यासाठी करून घेतले की पटकन होतात मिक्सरवरून. आता याला आपण छानपैकी भाजून घेणार आहोत. ओके, भाजायला याला थोडासा वेळ लागेल. यावर थोडंसं तेलसुद्धा टाकणार आहोत. मी छानपैकी भाजून घेते आणि नंतर मग तुम्हाला दाखवते. हे भाजेपर्यंत आपण हे बघा, ही हिरवी मिरची, लसूण, जिरं याची मिक्सरवर पेस्ट करणार आहोत. तोपर्यंत शेंगा फ्राय होत आहेत, त्याला चांगले डाग पडेपर्यंत त्या भाजून घ्यायच्या. तोपर्यंत मी याची पेस्टसुद्धा केलेली आहे, तुम्ही बघू शकता. हिरवी मिरची याची सुद्धा अशी जाडी भरड केलेली आहे. ओके, हे बघा, तुम्ही बघू शकता याला डॉट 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 येत आहे. छान प्रकारे भाजून घ्यायची. मी हे भाजून घेते. छान प्रकारे असे त्याला डाग पडलेले आहे, छान भाजून झालेले आहेत. आता याला आपण थंड होऊ देऊ. मी आता बघा, तुम्ही बघू शकता, मी आता गॅस बंद करते. थंड झाल्याच्या नंतर मिक्सरमध्ये याची जाडसर भरड करून घ्यायची. हे बघा, ह्या थंड करण्यासाठी ठेवलेल्या आहेत. तर ह्या आणि त्या दोन्ही थंड झाल्याच्या नंतर मिक्सरला मी थोड्याशा जाडसर काढून घेणार आहे.
अशा प्रकारे गवाराच्या शेंगा मी मिक्सरवरून बारीक करून घेतलेल्या आहे. बारीक म्हणजे थोडीशी जाडसर भरड केलेली आहे. आता आपण तव्यावर तेल टाकूया आणि त्याला फ्राय करून घेऊया. कृती कशी करायची हे आपण सांगणारच आहे. बघा, तव्यावर थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि आता आपण जी भरड केलेली आहे ना, हिरवी मिरची, लसूण, जिरं, हे बघा, ती पण यामध्ये आपण परतून घेणार आहोत. मीठ यामध्ये तुम्ही टाकू शकता, नंतरही टाकू शकता. हे बघा, ह्या ज्या गवाराच्या शेंगा आहे ना, मी या मिक्सरला बारीक करताना यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे. ओके, हे बघा, छान परतून झालेली आहे चटणी आपली ही ठेचा. ओके, आता यामध्ये मी गवार टाकून घेते. एका हाताने होते की नाही, थांब, मी टाकून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. शेंगा मी टाकून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता याला छान फ्राय करून घेणार आहे. आता यामध्ये थोडंसं मी मीठ टाकणार आहे. मी पिंक सॉल्ट टाकते, यामध्ये थोडंसं अगोदरही टाकलेलं आहे, त्यामुळे आवश्यकतेनुसार मी मीठ टाकून घेते. ओके, यामधून बघा, तुम्ही बघू शकता वाफ निघायला सुरुवात झाली. आता यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे मी, जो आपण त्याची जी जाडी भरड केलेली ना ती. आधी छान मिक्स करून घेते. परत थोडीशी टाकायची आहे.
छान याला परतून घेऊ. खरंच तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की बनवा आणि मला कमेंटद्वारे नक्की सांगा कशी झाली. याला अजून व्हायला वेळ आहे, मी बनवून घेते आणि सर्व करते. ओके, यातून वाफ यायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे आपला हा गवारचा ठेचा तयार झालेला आहे. खूप छान असा वास येत आहे. <laughs> आता मी एका प्लेटमध्ये याला काढून घेणार आहे. ओके, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तयार झाला आपला झणझणीत टेस्टी पौष्टिक असा गवार ठेचा. तुम्ही ही नक्की रेसिपी करून बघा आणि हा ठेचा डब्यावर आपण देऊ शकतो, प्रवासामध्ये घेऊन जाऊ शकतो, 2 दिवस हा टिकू शकतो प्रवासामध्ये सुद्धा आहे. हा आपण चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा जे डोसे असतात, तांदळाची भाकरी, त्याबरोबर तुम्ही खाऊ शकता. खरंच खूप छान होतं, तुम्ही नक्की ट्राय करा. आता मी याबरोबर भाकरी टाकणार आहे आणि मी भाकरीबरोबर खाणार आहे. काय मग कशी वाटली तुम्हाला आजची माझी रेसिपी? तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. यापुढेही मी अशीच खूप छान अशी सोपी रेसिपी घेऊन येणार आहे. तोपर्यंत bye bye and take care. खरंच ते बघून माझ्या तोंडाला ना <laughs> पाणी सुटलं आहे.